Finally मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही एक ब्लॉग बनवतोय. आम्ही चाललोय आमच्या गावच्या नदीवर आणि हा माझा मित्र पप्प्या, याचं नाव सुजल आहे पण आम्ही त्याला पप्प्या बोलतो. तर आज आम्ही नदीवर चाललोय, तुम्हाला दाखवतो आमची नदी. आमच्या नदीच्या इथून डायरेक्ट रायगड किल्ला दिसतो, तो सुद्धा दाखवतो. आणि ही आहे आमच्या इकडची नदी, ही खूप मोठी नदी आहे. हा तुम्हाला बोललेलो रायगड किल्ला तुम्हाला दाखवतो. हा मागचा जो दिसतोय सह्याद्रीचा डोंगर, तो म्हणजे रायगड किल्ला. इथून रायगड किल्ला फक्त वीस किलोमीटर आहे. आणि रायगडावरून थेट खाली बघितलं ना तर आमचं गाव दिसतो आणि आमच्या गावातून सरळ वरती बघितलं की रायगड किल्ला दिसतो. तर आम्ही जातोय आज पुढे, तर आम्ही इकडून जाणार आहोत त्या इकडं जंगलातून. आणि इकडे कसं साप वगैरे पण भरपूर असतात, याची एक भीती असते. पण आम्हाला काही काम नसल्यावर आम्ही असंच जंगलामध्ये फिरत असतो. अजून दोघे तिघे मित्र आहेत, पण आज आम्ही दोघंच चाललो. पावसाळ्यात पूर्ण ह्या नदीचे, हा जुना ब्रिज आहे, याच्यावरून पाणी जातो. हा इथे आपण जे उभा आहोत ना इथे सुद्धा पाणी असतो, एवढा या नदीला पाणी येतो, कारण हा डोंगरातून सगळा येणारा पाणी या नदीलाच येतो, त्यामुळे इकडं पाणी भरपूर असतं. आम्ही चाललो आहे इथून, पण हा सगळा डेंजर भाग असतो. इकडे वाघ वगैरे उतरतात, समोर पूर्ण डोंगर आहे, खाली पाणी प्यायला नदीमध्ये. आमच्याकडे आहे एक हत्यार म्हणून बंदूक. पप्प्या, गेल्या वर्षी पण आपल्या गावातल्या लोकांनी बघितलेला ना रे एक वाघ इकडे?
हा, बिबट्या होता तो बारकावाला.
हा काय?
हा.
हा, मग गेल्या वर्षी आमच्या लोकांनी ना इकडं बिबट्या बघितलेला. तो वाघाचाच एक प्रकार असतो, तो पण डेंजर असतो. तर ह्या वर्षी काय आपण दोघंच आहोत. तू घाबरू नको, वाघ आला तरी पलायचं नाही, फक्त झाडावर चढायचा.
हा, नाही.
चढता येतं ना झाडावर?
हो हो.
नक्की काय?
हा, नक्की.
नाही तर नाही तर बोलशील मला घ्या वरती, मला घ्या वरती. कुठल्या साईडला जायचा? इकडे?
हम्म.
पप्प्या, शपथ, हे देख इधर काय. मित्रांनो, ही अशी मोठी भीती असते. आम्ही आलोय खरे इकडे या साईडले.
गवत काढ बाजूला. ही आहे सापाची सेंचुरी. हा बाबा,
हम्म.
हे बघ केवढी मोठी आहे बघा. ती बघा कुठे गेली आहे ना.
हम्म.
मग हाच डेंजर आहे आणि आपण आलोय एकदम सुसाट इकडे. आत्ताच आम्ही इथे सापाची सेंचुरी बघितली, ती खूप मोठी आणि ही शंभर टक्के नागाचीच आहे. आमचा इकडचं जंगल एवढं भयानक आहे ना, पण काय करणार, चला हाऊस मजा. पुढे काय नाही ना. आम्ही पावसाळ्यात तर आम्ही इकडे येतो. इकडे चिंबोऱ्या वगैरे मोठ्या मोठ्या, कारण नदीला लागूनच आहे ना, इकडे भरपूर चिंबोऱ्या वगैरे येतात ह्या शेतातनं. या आमच्या गावातली पोरं वगैरे, मी पण येतो कधी कधी. आणि इकडून आपण आता नदीला ज इकडे जॉईन झालो आहोत. पण आपण जाऊया पुढे. पुढ चायला नुसती भीती वाटते रे काय हल्ल्यावर आहे ना. हा खूप आता डिसेंबर चालू झाला, पण हा संपला. त्या डोंगराला जेवढा पाणी असतो तेवढा ह्या नदीला येतो. आता आम्ही उतरलो नदीच्या पात्रामध्ये. आम्ही इकडून आलो मागून चालत, पूर्ण क्रॉस करून नदी, आणि आता आम्ही पुढे जातोय अजून. तर नदीतून जात आहे पप्प्या, व्यवस्थित फक्त तर पडशील, तर पडशील आणि मला न्यायला लावशील इथून उचलून हो तुला. आता आम्ही नदीतूनच चालत चाललोय वरती. इथून पूर्ण नदी. आता डिसेंबरचा महिना आहे म्हणून इकडं पाणी कमी आहे, नाही तर इथं खूप पाणी असतो. खूप म्हणजे इथं कोण उभा पण नाही राहू शकत. आम्ही चाललोय पुढे. पप्प्या घाबरलाच नाही ना?
हा. नाही.
बिबट्या वगैरे येतील इकडे. अरे बिबट्या वगैरे असतात हो, जपून.
हा. हा.
आम्ही चाललोय आता नदीतून. पुढे एक डॅम आहे तिकडे, त्या डॅमवर चाललोय आम्ही. पडला पाण्यात. होतं असं कधी कधी होतं असं, पण चालून घेऊ, आपला आयफोन आहे.
आम्ही आता खूप चाललो आहे तिकडून पूर्ण नदी क्रॉस करून आता आम्ही चाललो आहे त्या डॅमवर. मागच्या साईडला आमच्या एक डॅम्प आहे खूप मोठा पाण्याचा, त्या नदीलाच लागून आहे, त्यालाच आम्ही तिकडे बघायला चाललो आहे. आता व्हिडिओ शूट करता करता फोन पण आपला पाण्यात गेला. चालतं, एवढं काय प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो हीच ती जागा आहे, वरून जे तो बिबट्या वाघ वगैरे येतात ना ते सरळ इकडे पाणी प्यायला नदीमध्ये. पण आम्ही चाललो आहे बिनधास्त, कारण मागच्याच वर्षी बघितलेला इकडे या नदीला. तर बघूया, हसती चल रे पाप्या. आम्ही चाललोय पुढे त्या डॅमकडे. अरे काय आला,
बिबट्या बिबट्याचा आवाज येतोय.
काय बोलतोयस,
बिबट्याचा आवाज येतोय.
काय बोलतोयस काय?
हो.
मग काय करायचं, जायचं का थांबायचं?
थांब थांब.
तर मग आमचा मित्र बोलतोय इकडे बिबट्या त्यांनी बघितलंय, पण खूप नदीच्या त्या साईडलाच, त्या साईडला आहे की या साईडला?
हा त्या साईडला.
त्या साईडला आहे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही आहे, कारण नदी क्रॉस करून येणार नाही तो.
असते असते.
तर आम्ही जातोय मित्रांनो पुढे, खरंच बिबट्या आहे की नाही बघायला. काही असते खाली बस, खाली बसून चल मग. तो काही इकडे येणार नाही, नदी मोठी आहे आणि मध्ये मोठा डॅम पण आहे. हा पाप्या थांब थांब, इथेच थांब, इथेच थांब, पुढे जाऊ नको. कुठे बघतोस? नाही रे बिबट्या नाही तिथे, नाही आहे, नाही आहे तिथे,
नाही.
नाही नाही मित्रांनो नाही आहे. काय माहीत आमच्या मित्राला काय झालं. आमचा मित्र बहुतेक घाबरलाय तो, त्याला लांबनच बिबट्या दिसला कुठं काय माहीत. तर बघूया आपण पुढे जाऊन. तर आपण आलेलो आहे या साईडला डॅमच्या, हा इकडे डॅम आहे मागे, आणि इकडं खूप म्हणजे पाणी एवढं स्वच्छ आहे ना आमच्या इकडे. तर मित्रांनो हा आहे आमच्या इकडचा डॅम. या साईडला इथे विहीर पण आहे. हे आम्ही जातोय आता वरती. तर हा आहे डॅम, मस्त रे बाब्या, भारी बनवलेत.
हम्म. हा पाणी राहायला अडकून.
हम्म, बराच पाणी भरायला इकडे. फायनली आम्ही आता पोचलोय आमच्या डॅम्पवर आणि आमच्या मित्राला इथं एक बिबट्या दिसलेला, पण तो बिबट्या नव्हता, तो मनात त्याची भीती होती ना बिबट्या आहे काय म्हणून त्याला बिबट्या दिसला बहुतेक. तर मी दाखवतो तुम्हाला डॅम. तर हा आहे आमच्या नदीच्या पलीकडचा डॅम आणि हा जो आहे सगळा तिकडे तो पूर्ण डोंगर आहे, तिकडनं ते सगळे बिबट्या वाघ वगैरे इकडे येतात. पण गेल्या वर्षी हा बघितलेला, त्यानंतर कुणी बघितला नाही इकडे. आणि डॅम खूप भारी आहे त्या साईडला, पोहायला एकदम मस्त. तर हा आहे आमच्या इकडचं डॅम, भरपूर पाणी आहे इकडं, खोली पण या साईडला आहे. तर मित्रांनो आम्ही आता निघालो आहोत घरी. आमची संध्याकाळची भटकंती झाली. अं, आता आम्ही इकडनं चाललो आहेत. आम्हाला एक साप दिसला, त्यानंतर लाईव्ह साप पण दिसला आणि तुम्हाला मी सापाची मॅनसुद्धा दाखवली, सेंचुरी आपण तिला बोलतो, ती पण दाखवली. आणि आता आम्ही निघालो घरी. ते कुठून जायचं, वरून जायचं खालून?
वरून खालूनच ये.
इथून चांगला रस्ता.
पण नदी लागेल ना.
अरे हा, चल मग इकडून जाऊ. पहिला बाबा वाचलो नाही मगाशी, पाय चांगलाच पडलेला त्याच्यावर.
हा हा
तर आम्ही आता इकडून निघालोत. आता पप्पा आपण तिकडून जायचं ना, त्याच्या पलीकडून आम्ही त्या साईडला जाणार, का इकडे मध्ये पाणी आहे भरपूर.
हा.
अशीच भटकंती आम्ही केली. मग बाप्या तुला काय वाटतंय आज, कसं काय वाटलं तुला आपला प्रवास?
मस्त भीती लयच वाटली.
भीती? कारण भीती वाटणारच, कारण आम्ही एक पहिला सापाची सेंचुरी, ती पण प्युअर नाग होता तो. त्यानंतर मी सुद्धा एका सापावर पाय दिला असता, तो कोणता होता माहीत नाही. आणि मेन म्हणजे बिबट्या, बिबट्याची भीती मनात होती. पप्प्या तर त्या बिबट्याच्या भीतीनेच चाललेला, त्याला बिबट्या दिसला पण. आता व्यवस्थित चाल, मगासारखा फोन पाण्यात आणि आपण पण पाण्यात. आम्ही काय एवढं परफेक्ट ठरवलं नव्हतं की आज ब्लॉग बनवायचा, पण बोललो आज जाऊया नदीवर आणि ब्लॉग शूट करूया. तर आम्ही चाललोय परत रिटर्न.
असा डेंजर होता आजचा ब्लॉग. साप काही दिसली, आमच्या पप्प्याला बिबट्या काही दिसला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. आम्ही पुढे असेच ब्लॉग बनवत जाऊ.